मी इथली दादागिरी गुंडगिरी कोण किती मोठ्या बापाचा असू द्या मी मोडून दाखवीन. मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. एक तर मी कुणाच्या नादाला लागत नाही, पण कुणी जर माझ्या नादाला लागलं तर मी त्याला सोडत नाही. त्याच्यामुळं अशा अशा लोकांना अशा लोकांना घाबरण्याचं काही कारण नाही, कारण त्यांना पहिल्यापासून मी ओळखतो, त्याच्यावर सगळी अंडी पिल्लं त्यांची मला माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे मी कुणाच्या वा वाकड्यात जात नाही आणि माझ्या वाकड्यात कोण गेलं तर मी त्याला सोडत नाही. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचे ते, बघू ना. एवढेच तुला बघायचंच आहे आम्हाला, तर बघ आता बघू. आम्ही सुद्धा, आम्ही पण काय असं नुरा खुस्ती घालणारे लोक नाही. अरे आम्हाला घरातून जेव्हा जन्म होतो तेव्हा पहिला लंगोट बांधला जातोय, तो आम्हाला लढायची भाषा करायची नाही. आम्ही नम्र आहोत, नम्र राहणार. पण जर आम्हाला जर अशी भाषा कोणी करणार असेल, बरं एक भाषा, एक असं वाक्य दाखवा बरं, असं एक वाक्य दाखवा की महेश लांडगे म्हणला तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा खाडे सर म्हणले मी तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा उमाताई म्हणले तू बघतो तुझ्याकडं. अरे आम्ही नम्र आहोत, बळच काढतात. तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातलं.
महेश लांडगे, तू कसला हिंदुत्ववादी? वाघाचं कातडं पांघरले म्हणजे वाघ होत नसतो. खरा वाघ आमचे अजितदादा आहेत. ते तुला तुझ्यासारख्या लबाड लांडग्याला कच्चा खाऊन टाकतील. चिंचवडच्या देवस्थानामध्ये मंदार महाराजांना गण लावून भोसरीच्या घराची एनओसी कोणी घेतली? आठवतंय ना? लोकांना आठवतंय. भंगार चोरणारे तुम्ही कंपनीच्या मशिनरी आणि भंगार चोरल्या तेव्हा औरंगाबादवरनं पोलिसांनी मध्यरात्री उचललं होतं, मुटकुळं करून घेऊन गेले होते. तेव्हा जे अजितदादा आहेत त्यांच्याच पांघरुणाखाली होते. विसरले का तुम्ही? सातत्याने उचलली जीभ लावली टाळ्याला सारख्या बोलताय. कोणत्या महिलांच्या बांगड्यांचा आमचा अपमान करतायत की आम्ही बांगड्या घातल्या नाहीत? बांगड्या आमच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. त्याच्यामुळे आम्ही ज्या अजितदादांच्या बहिणी आहोत त्या बहिणी तुम्हाला ठो तुला ठोकून काढू, हे लक्षात ठेवायचं. आणि अजितदादांवर बोलताना तोंड सांभाळून बोलायचं.
तुझा वस्ताद तुझा बाप नक्की असेल, परंतु राजकारणाचा लंगोट अजितदादांनी तुला घालायला शिकवला, त्यामुळं वस्तादावर आणि गुरुवर डाव जर टाकायला गेलास ना भावड्या, तर तो लंगट सुटून सैरा भैरा पळावं लागेल, पळता भुई होईल. त्याच्यामुळे अजितदादांवर बोलताना, टीका करताना आपल्या खालचा अंधार बघून बोललं पाहिजे, याचं भान ठेवलं पाहिजे. सत्तर लाखाचं काम सात कोटी दाखवून जे महानगरपालिकेचे सगळे लुबा पैसे लुबाडले आणि म्हणून भाजपच्या पांघरुणाखाली हे सगळं झाकलं जाते, म्हणून आज गुरुवर डाव टाकण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये, हे लक्षात ठेवायचं महेश लांडगे. नाहीतर आम्ही सुद्धा घरात घुसून ठोकून बोलू. म्हशीच्या धारा काढत होता, म्हशीच्या धारा. लंडनला कशी काय कंपनी झाली, कुठनं झाली, धारा काढून झाली. सगळं निघेल, सगळं. तोंड सांभाळून बोलायचं माननीय अजितदादांवर, नाहीतर याद राखायचं, याच बांगड्या घालणाऱ्या महिला अशी काय चपराक देतील की नुसती पळता भुई होईल.